कारदगा ढोणेवाडी दुर्गा दौडीत संपूर्ण वातावरण शिवमय. कारदगा मांगूर मानकापूर ढोणेवाडी येथे सालाबादप्रमाणे नवरात्र उत्सवानिमित्त मंगळवारी दिनांक तेवीस पासून दुर्गामाता दौडचं आयोजन केलं असून रोज पहाटे दुर्गामाता दौडसाठी आबालवृद्धांसह सर्वजण एकत्र येऊन दुर्गामाता दौडीत सहभागी झाले आहेत. मुली महिलाही विविध वेशभूषा करून सहभाग घेतल्याने संपूर्ण वातावरण शिवमय झालं. कारदगा येथील छत्रपती शिवाजी महाराज तरुण मंडळ व शिवप्रतिष्ठान यांच्या पुढाकाराने गेल्या सव्वीस वर्षापासून दुर्गा दौड सुरू आहे. पहाटे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून व प्रेरणा मंत्र झाल्यानंतर दुर्गा दौडीस प्रारंभ केला जातो. तेथून जंगली महाराज मठात आरती करून दौड गावातील मुख्य मार्गावरून गल्लीतून दुर्गा दौड ऐटीत निघत आहे. ठिकठिकाणी मोठ्या जल्लोषामध्ये स्वागत केलं जात आहे. देशभक्तिगीते आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयजयकारामुळे ग्रामीण भागातील वातावरण शिवमय झालं आहे. दौड गावातील प्रमुख मार्गावरून मराठा भवन येथे येऊन दुर्गामाता मंदिराचं दर्शन घेऊन दौडीची सांगता केली जाते. यावेळी जय भवानी, जय शिवाजी, भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय यासह विविध घोषणांनी परिसर दुमदुमून टाकला जात आहे. ढोणेवाडी येथे शिवप्रतिष्ठान व दुर्गामाता दौड समितीच्या वतीनं दुर्गा दौडचं आयोजन करण्यात आलं आहे. पहाटे जगद्गुरू बसवेश्वर महाराज पुतळ्यापासून दौड सुरू होते. मुख्य मार्गावरून युवक युवती सहभागी होऊन संपूर्ण वातावरण शिवमय केलं आहे. दररोज एक मंदिराचं दर्शन घेत युवती व युवकांनी दौडमध्ये चैतन्य आणलं. ठिकठिकाणी रांगोळी काढून दुर्गा दौडचं स्वागत केलं जात आहे. तसेच दौडीत भारतीय सण, संस्कृती, उत्सव, वेशभूषा मुलामुलींनी करून अनेकांचे लक्ष वेधलं आहे. दसरा सणाच्या निमित्ताने ढोणेवाडीतील ग्रामदैवत लक्ष्मी देवी व दुर्गामाता मंदिरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. ढोणेवाडीचे ग्रामदैवत श्री लक्ष्मी देवीची रोज विविध स्वरूपात पूजा मांडण्यात येत आहे. आरतीला भाविकांची मोठी गर्दी असते. दुर्गामाता मंदिरात नऊ दिवस विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. नवरात्र उत्सव मंडळांनी मेन रोडवर दुर्गामाता मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली असून तिथेही आरतीसाठी भाविकांची गर्दी असते. नवरात्र उत्सवात अनेक भक्तांनी उपवास केला असून सर्वत्र भक्तिमय आणि धार्मिक वातावरण झालं आहे. ढोणेवाडीहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.